पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. सूर्योदय झाला होता, पण त्या दिवसाचा प्रकाश काही वेगळाच होता, कारण आजचा दिवस होता स्वातंत्र्याचा. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ लोकांचा महासागर जमला होता. हजारो चेहरे, हजारो डोळे, पण सगळ्यांच्या हृदयात एकच भावना, आपण स्वातंत्र्य मिळवले. त्या गर्दीत एक छोटासा मुलगा होता, अर्जुन. फक्त दहा वर्षाचा, पण त्याच्या मनातही देशप्रेमाची ठिणगी पेटली होती. त्याचे वडील बापूजी स्वातंत्र्य सेनानी होते. इंग्रजांच्या तुरुंगातून नुकतेच सुटून ते आपल्या मुलासोबत इथे आले होते. लाल किल्ल्याकडे जाताना रस्त्यावर देशभक्तीची गाणी घुमत होती. कोणी तिरंगा फडकवत होतं, कोणी फुलांची उधळण करत होतं, तर कोणी हसत हसत एकमेकांना मिठी मारत होतं. अर्जुनने विचारले, बाबा, आज आपण इतके आनंदी का आहोत? बापूजी हसून म्हणाले, कारण आजपासून आपला देश आपल्या हातात आला आहे. हा तो दिवस आहे ज्यासाठी हजारो लोकांनी आपलं सर्वस्व दिलं. मंचावर पंडित नेहरू आले. त्यांनी तिरंगा उंच फडकवला आणि त्या क्षणी हजारो आवाजांनी एकत्रित घोषणा केली, भारत माता की जय. अर्जुनचे हृदय जोराने धडधडू लागले. त्याला जाणवलं, हा झेंडा फक्त कापडाचा तुकडा नाही, यामध्ये बलिदान, स्वप्न आणि असंख्य लोकांचे अश्रू विणले आहेत. त्या दिवशी अर्जुनने मनाशी ठरवलं, मी मोठा झालो की माझ्या देशासाठी काम करेन आणि हा तिरंगा सदैव उंच ठेवेन. स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालं नाही, ते लाखो बलिदानांनी मिळालं आहे. म्हणून ते जपणं ही आपली खरी देशभक्ती आहे. जय हिंद.